पत्नी दागिन्यांची खरेदी करण्यात मग्न असताना पतीनं नकळत इतक्या सफाईनं जे केलंय की पाहणारेही आश्चर्यचकित झाले. तोंडामध्ये जागा नसतानाही तो दागिने टाकत राहिलाय. सोने चांदीच्या दुकानांमध्ये दागिने चोरी करण्याच्या घटना अनेकदा समोर आल्या, पण कानपूरमध्ये एका चोरानं त्याच्या पत्नीसोबत मिळून एक विचित्र कांड केलं, ज्यानं दुकानदारालाही धक्का बसला. कारण आपल्या पत्नीसाठी नथ घ्यायला आलेल्या चोरानं चार नथ तोंडात टाकल्या. तोंडात अक्षरशः जागा नसतानाही त्यानं हे धाडस केलं. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोर त्याच्या पत्नीसाठी सोन्याची नथ घेण्याच्या बहाण्यानं ज्वेलर्सच्या दुकानात आला होता. सत्यम सोनी यांचं श्री साई ज्वेलर्स नावाचं हे दुकान कानपूरच्या शास्त्रीनगर भागात आहे. चोर दुकानात पोहोचला तेव्हा सत्यमची आई दुकानात होती. दुकानात पोहोचताच चोरानं पत्नीसाठी सोन्याची नथ दाखवण्यास सांगितलं आणि तो दुकानात बसला. जेव्हा दुकानातील महिलेनं त्याला नथ दाखवायला सुरुवात केली तेव्हा तोही त्याच्या पत्नीसोबत बसला आणि नथ पाहू लागला. याच दरम्यान पटकन त्यानं चार नथ तोंडात टाकल्या. यानंतर त्यानं त्याच्या पत्नीसाठी एक नथ खरेदी केली आणि पैसे दिले. पण काही वेळानं जेव्हा सत्यम दुकानात गेला आणि त्यानं बॉक्समधील नथ पाहिल्या तेव्हा त्याला सहा नथ कमी आढळल्या. सत्यमनं त्यानंतर दुकानाचं सीसीटीव्ही पाहिलं, ज्यामध्ये चोर नथ चोरताना दिसत होता. यानंतर ज्वेलर्सनं पोलीस ठाण्यात सीसीटीव्हीचा तक्रार दाखल केली. तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि चोराचा शोधही सुरू करण्यात आलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.